मी आमशा फुलजी पाडवी विधानसभा सदस्य सदस्य म्हणून म्हणून विधानसभा निवडून गांभीर्य प्रमुख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खवी श्रद्धावर निष्ठाबाळ गेली अशा कायद्याद्वारे संविधाना काय आता भारताची स सार्वभौमता भारताचे सवे सर्वताने व एकात्मताला उन्नत राखील एकात्मी उन्नत राखेल आणि आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठा निष्ठापूर्वक पार पाडे निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी